वर्ष बाहेर जायचा.
हां.
आमच्या 35 शर्ती गेल्यात बाहेर जाऊन, तरी म्हणजे मालकाने विकायला काढलेला, विकून दिला नाही.
हां. हं.
अख्ख्या पोरांच्या तोंडाकडे बघून मालकाने विकला नाही बैल. ज्या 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 माणसांना वाटतं की बैल कमी लेखतात त्यांना दाखवून देऊ लवकरच, काळजी करू नका.
हां.
मुंबईमध्ये म्हणजे टॉपचा बैल बोलायला गेलं तर पब्लिकनी पळणारा, त्याला डिमांड आहे.
हां. बरोबर.
आतल्या बैलाला एवढं जास्त काय नसतं.
हं.
पण आता पब्लिकने आलाय तर आता आम्ही पण म्हणजे माघार घेणार नाही, आता परफेक्ट नियोजन होणार.
हां. नमस्कार दादा.
नमस्कार,
तुझं नाव सांगा ना.
हर्षवर्धन जाधव.
दादा, जे केकलच्या मैदानामध्ये एक शिवाजी चांगली बिंदू झाली, जरा माहिती द्या ना.
माहिती म्हणजे आमची पहिली गाडी एक पडली, पण त्याबद्दल काय विषय नाही.
हं.
फक्त आम्हाला आमच्या बैलावरती भरोसा होता. आम्ही पब्लिकला बैल एक सीझन झाला पळत नव्हता. आज आम्ही आमची गाडी पडली म्हणून आमची घरची गाडी हाकलली, बैलावरती विश्वास ठेवला आणि बैल विश्वासावरती पार पडला. पब्लिकने पळून गाडी त्यांच्या तासात जाऊन पण गाडी मारली आज.
हं.
आज आज आम्ही सगळी पोरं खूप आनंदात आहे, कारण की आमच्या बैलाने आमचा विश्वास ठेवला.
एक वर्ष म्हणजे तुम्ही म्हणतो पलत नव्हता, म्हणजे
एक वर्ष पब्लिकने नव्हता पळत, म्हणजे बाहेर जायचा.
हां. हां.
पण आता एक वर्षाच्या गॅपनंतर डायरेक्ट आज टाकला, बैलाने आमचा विश्वास नाही मोडला, पब्लिकने आला, ठामपणे आला.
बाहेर जायचं, मग तुम्ही कशी काय मेहनत घेतली वासरावरती?
महिन्यात बोलायला गेलं तर आता पवाटी, टायराला झुपणं, हे सगळं ते सगळं चालू होते महिन्यात सगळं.
हं.
आता हा सगळा आमचा ग्रुप आहे, ते मालक आहेत त्या साईडला.
हां.
काका,
ना ना.
बैलाला एक पण बैल पुरलाला नाही आम्हाला.
हं.
म्हणजे आम्हाला अख्ख्या ग्रुपला असं वाटतं की आम्हाला एक चांगला बैल म्हणजे कुठला तरी पाहिजे टॉपचा, फक्त आम्हाला त्याच्यामध्ये घालून बघायचं आहे माझा बैल कसा काय म्हणजे कुठपर्यंत उतरू जातो. कारण की आत्तापर्यंत जेवढे पैरे केलेत एक पण बैल नाही पुरला शिवाला आमच्या.
हं. शिवा नक्की कोणत्या खांदी बोलतो?
शिवा दोन्ही साईडला आतून पळतो, फक्त गेल्या वर्षीचा एक गॅप सोडला तर पहिला पब्लिकनी पळायचा उजवीला, पण आता दोन्ही साईडून आतून ठाम गाडी बघून पळतो आणि आज पब्लिकला पळाला.
हां. हां. मग आज कोणत्या खांदी पळवला?
अजून कोण आज पब्लिकला डावा साईडला, डाव्याला पब्लिकला.
डाव्या साईडला पब्लिक. कसं काय पळाला आजचा पळा मिळून काय वाटलं शिवाकडे?
आजचा त्याला हाकललाच नाही, कारण की गाडा अख्खा पूर्ण शिवावरती बांधलेला आणि वासरालाच हाकलत आणलं.
म्हणजे आज घरची गाडी पळाली का?
घरची गाडी पळाली आज, म्हणून आम्ही सगळे पोरं खूप आनंदात आहे.
हं.
आणि पब्लिकने आला तो आनंद आता वेगळाच आहे.
घरचा गुलाल वेगळाच आनंद असतो जरा.
वासरान पण लय साथ दिले.
हं.
आज काय आनंद गगनात मावना असा आनंद आहे.
मालकांविषयी काय सांगाल?
मालकांविषयी, मालक आमचे तिकडे गेलेत.
मालकाविषयी सांगायचं म्हटलं तर दिलदार राजाचा, दिलदार मनाचा राजा माणूस म्हणजे.
आता आमच्यामध्ये सगळ्यामध्ये तोच फक्त काका आमचा मोठा आहे आणि हे आमचे काका, आम्ही सगळेजण एकाच घरातली पोरं.
हां. हं.
आम्हीच नियोजन करतो, आम्हीच हाकलतो, आपला घरचा ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर पण करतात का?
हा, गोंडा ड्रायव्हर म्हणजे.
आणि ज्या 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 माणसांना वाटतं की बैल कमी लेखतात त्यांना दाखवून देऊ लवकरच, काळजी करू नका.
हां. याच्या पुढचं नियोजन कसं असणार तुमचं?
ह्याचा पुढचं असेल आता काय टेन्शन, आता पब्लिकने तर आलाय तर आता बराबरच करणार कार्यक्रम.
हां.
बैल जेव्हा पळत नव्हता तर पहिल्याला काही अडचणी वगैरे यायचे का?
पायऱ्याला अडचणीमध्ये बघा, आता सध्या कसं मुंबईमध्ये म्हणजे टॉपचा बैल बोलायला गेलं तर पब्लिकनी पळणारा, त्याला डिमांड आहे.
हां, बरोबर.
आतल्या बैलाला एवढं जास्त काय नसतं, पण आता पब्लिकने आलाय तर आता आम्ही पण म्हणजे माघार घेणार नाही, आता परफेक्ट नियोजन होणार.
हं. हां. बॅट पे असतो ते.
बॅड पॅच पण बघितलं आम्ही, आमच्या एकेकाली शिवा तुम्हाला बोललो बघा एक वर्ष बाहेर जायचा, आमच्या 35 शर्ती गेल्यात बाहेर जाऊन, तरी म्हणजे मालकाने विकायला काढलेला, विकून दिला नाही.
हां. हां. हं.
अख्ख्या पोरांच्या तोंडाकडे बघून मालकाने विकला नाही बैल, आणि आज बैलाने दाखवून दिलं की तो काय आहे.
बरोबर. म्हणजे ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला त्याने आज विश्वास तुम्ही साध्य करून दाखवला.
विश्वास साध्य करून दाखवला. आणि ज्या त्या मालकाची पहिलीच खरेदी आणि ती खरेदी अशी लागली, पहिलीच खरेदी आहे.
हां. ही पहिलीच खरेदी का मालकाची?
ही दुसरी.
आणि ही दुसरी ह्याला झाले 3 वर्ष शिवाला जात सलगर आहे.
हं. हं.
अजूनपर्यंत आमचं नाव कधी त्यांनी पाडलं नाही आणि यापुढे पण पाडणार नाही.
कोणत्या नावाने गाडी बोलते?
श्री केदारेश्वर महाकाली प्रसन्न शिवादेवा ग्रुप पिंपरी.
पिंपरी नावाने का? आपण बोलतो म्हणजे याच्यापुढे तुम्हाला काही नाद होता की नाही?
यापुढे पण होता आमचा पहिल्यापासून, म्हणजे पूर्ण गावामध्ये आमच्याच आजोबापासून पर्यंत म्हणजे आमच्याच घराचं फक्त बैल आहेत अख्ख्या गावामध्ये आत्तापर्यंत.
हां, बरोबर.
मग तोच नाद आमच्या काकांनी पण पुढं नेला पप्पांचा त्यांच्या.
तुम्ही सगळी यंग पोरं आहेत, मग शाळेत वगैरे कॉलेजला वगैरे जाता की नाही?
कॉलेज करून, काम करून, जॉब करून
जात जात.
आता आमची अर्धी पोरं कॉलेज बिलेजले आहेत, ते अजून आली नाही.
बैलांच्या पाठी.
आम्ही रविवारचाच बैल आणतो फक्त, बाकीचं कॉलेजला.
मग घरचे काही बोलतात की नाही शर्तीने जाताना?
आता घरचाच बैल आहे आणि तो आमच्या गाडीचा ड्रायव्हर,
आम्ही रविवारच फक्त बैल आणतो, आम्हाला काही बोलत नाही.
हं.
गुंडा ड्रायव्हर.
कोण ड्रायव्हर आहे अभि, तो सुट्टी मेकर अभि कदम आणि प्रतीक बिल्लारे आमच्या गाडीचा ड्रायव्हर, गुंडा ड्रायव्हर म्हणून त्याचं अड्ड्यामध्ये नाव आहे.
हां. नवीन खरेदीबद्दल काय सांगाल?
नवीन खरेदीमध्ये चालतं एक नवीन तिकडे
नवीन खरेदी गोळी आहे, याचं काही नादच नाही. पहिलीच शरद या बैलावर एक ठाम पळाला बस, अजून काही नको.
पहिली शर्यत पहिलाच गुलाल.
कसं काय आजचा पलंग कसा वाटला त्या नवीन खरेदीचा?
आज सगळीजण खुश आहेत.
आज लय भारी पळाला, आज खुश झालो.
घरची गाडीचा गुलाल वेगळाच असतो. ती गाडी पण पायऱ्यात पण खेळूया, पण जास्त आता फोकस घरच्या गाडीवरती.
पैरे आपल्या बैलांना पैरे येतात, मग ते काय बघून तुम्ही पैरे बैल देता?
बैल आता पलान असेल आणि समजा आता काही टायमाला एका शब्दावरती पण बैल द्यायला लागतो, कारण की त्या माणसाने आपल्याला दिलेला असतो बैल कधी ना कधी, मग त्यांचा पण शब्द पाळण्यासाठी आपल्याला बैल द्यावा लागतो.
हं. ठीक आहे, तुम्हाला पुढच्या वर्षी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.